नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अर्धा किलो बेसनपासून दोन प्रकारच्या शेव करणार आहे, एक तिखट आणि एक साधी. तर इथे अर्धा किलो बेसन घेतलेले आहे, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर ना लाल तिखट लागणार आहे, हिंग लागणार आहे, पापड खार लागणार आहे. तर इथे आपण लसूण शेव बनवते, त्यासाठी इथे भरपूर लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, मिरच्या दोन तीन घेतलेल्या आहे, जिरं आणि ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला डायरेक्ट पिठामध्ये घालायचं नाही. काय होतं, आपण जेव्हा शेव बनवतो तेव्हा जो सोऱ्याची खालची जी थाळी असते ना त्यामध्ये हे अटकल्यानंतर ना आपली शेव व्यवस्थित पडत नाही. तर हे मिक्सरला आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं, चांगले थोडंसं पाणी घालायचं आणि पेस्ट करायची. पेस्ट केल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, आपल्याला फक्त त्यामधला जो अर्क असतो रस, तो रसच यामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि त्यामधला चोथा जो आहे तो तुम्ही भाजीला वगैरे कशालाही वापरू शकता. व्यवस्थित पाणी घातलेलं आहे. त्यानंतर ज्यामध्ये आपल्याला पीठ खलून घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. गाळणी जी आपली चहाची गाळणी असते त्या गाळणीने आपल्याला इथे गाळायचं आहे, मोठ्या गाळणीने अजिबात गाळायचं नाही. आणि चोथा आपल्याला चमच्याने चांगला असा दाबून दाबून त्यातला पूर्ण जो रस आहे तो आपल्याला इथे काढून घ्यायचा. तर या पद्धतीने आपण सगळं इथे गाळून घेतलेले आहे. गाळून घेतल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालतोय, पापड खार आपण यामध्ये थोडासा चिमूटभर घालतोय, जास्त घालायचा नाहीये. हिंग मात्र आपल्याला यामध्ये अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी घालायचा आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये हळद घालायची. हळदसुद्धा आपल्याला जास्त घालायची नाहीये. तर सगळ्यात पहिलं आपण काय करणार आहे, इथे साधी जी अशी खारी शेव असते एक नंबरची, ती आपण इथे बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे काय केलं आहे, तांदळाचं पीठ इथे घालून घेतलेलं आहे आणि बेसन मात्र मी इथे सगळं घालून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, शेव चांगली अशी कुरकुरीत होते आणि खायला पण एक चांगली टेस्ट लागते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर पाणी एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर असं इथे खलून घ्यायचं आहे. तर एक नंबरची शेव बनवताना आपण पीठ इथे जरासं असं सैलसर खलून घेतलेलं आहे, जास्त घट्टसुद्धा आपल्याला ती खलवायचं नाही. आता सगळ्यात पहिलं आपण इथे तिखट शेव बनवून नाही घेणार आहे, एकाच पिठापासून आपण तिखट आणि खारी शेव दोन्ही बनवतोय. तर सगळ्यात पहिलं आपण इथे साधी जी खारी अशी शेव असते ती आपण इथे एक नंबरची बनवून घेणार आहे. सोऱ्याला आतनं तेल लावायचं म्हणजे पीठ पटकन खाली सरकतं. तेल चांगलं गरम पाहिजे, गॅससुद्धा इथे मोठाच ठेवायचा आहे आणि मग आपल्याला शेव यामध्ये पाडून घ्यायची. बुडबुड्या तेलाच्या कमी झाल्या की मग आपल्याला शेव उलटी करायची आहे झाऱ्याने आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगली कुरकुरीत तळून दे तळून घ्यायची. तेलाच्या पूर्ण बुडबुड्या कमी झालेल्या नंतर आपल्याला शेव व्यवस्थित तेल निथळून इथे काढून घ्यायची. तर त्याच पद्धतीने तुम्हाला जितकी पाहिजे तितकी तुम्ही अशा पद्धतीने इथे बनवू शकता. तर ही झाली आपली एक नंबरची शेव बनवून तयार. तर ह्या शेवपासून त्या ह्याच पिठापासून आपण तिखट दोन नंबरची शेव इथे बनवून घेणार आहे. म्हणजे जाड जी शेव असते ना ती शेव आपण इथे बनवून घेणार आहे. म्हणजे एक खारी शेव आणि एक तिखट शेव. तर इथे आपली झाली एक खारी एक नंबरची शेव बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जितकी पाहिजे तितके तुम्ही इथे बनवू शकता. आता इथे पीठ पातळ आहे पण आपण दोन नंबरची शेव बनवते म्हणजे थोडीशी जा जाड बनवते, तर इथे पीठ आपल्याला घट्ट जरासा खलून घ्यायचं आहे. तर इथे मी अजून थोडंसं पीठ वाढवलेलं आहे, थोडंसं मीठ वा घातलेलं आहे. लाल तिखट मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं आहे. ओवा हाताने चोळून घालायचा आहे, कारण जेव्हा आपण दोन नंबरची शेव बनवतो तेव्हा थाळीचं जे होल असतं ते मोठं असतं, त्यामधनं ओवा सहज खाली पडतो. तर या पद्धतीने आपण हे पीठ इथे घट्ट खलून घेतलेले आहे आणि यामध्ये जे अर्धी वाटी तांदळाचं पीठ राहिलं होतं ना ते सुद्धा यामध्ये मी घालून घेतलेले आहे बेसन पिठाबरोबरच. थाळी बदलून घ्यायची आहे. आता थाळी आपण बदलली गेलेली आहे आणि ह्याच पिठाने आपल्याला दोन नंबरची म्हणजे जाड जी तिखटवाली शेव असते ती शेव आपल्याला इथे पाडून घ्यायची. पीठ सोऱ्यामध्ये दाबून भरायचं, जर हवा राहिली तर मधीच शेव अशी तुटली जाते, त्यामुळे दाबून भरायचं आणि गॅस मोठा ठेवायचा. तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. ही शेव तळायला जरासा वेळ लागतो. आपण जी पहिली शेव तळली तिला काहीच वेळ लागत नाही. ही जाड असते, पीठ जरासा घट्ट असतं, त्यामुळे हिला वेळ लागतो. तर इथे बघू शकता मस्त असा वेढा पडलेला आहे. त्याच पद्धतीने आपण इथे बाकीची सुद्धा शेव इथे पाडून घेणार आहे. एकदम साध्या सोप्यामध्ये आणि अगदी तुम्ही चालता बोलता सुद्धा ह्या शेव बनवू शकतात. खायला एकदम छान चविष्ट रुचकर लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट झालेला नाही, कारण यामध्ये आपण जास्त सोडा सोडा तर अजिबात वापरलेला नाही आहे, पण फुलखारसुद्धा आपण एकदम थोडासा वापरलेला आहे, तरी एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट झालेला नाही, एकदम हातावरती घेतला की पटकन अशा चुरगळल्या जातात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.